याला म्हणते वफादारी. आव इमानदारी आणि अशी वफादारी माणसामध्ये तर कधी दिसूच शकत नाही आपल्याला, ती प्राण्यातच दिसू शकते मित्रांनो. आणि काय प्राणी मित्रांनो, खरं सांगतो तुम्हाला मी, आणि काय वफादारी आहे. अहो, मालक 3 दिवस झाले मरून पडा. काय 3 दिवस झाले मालक मरून पडेल आणि तो प्राणी आपला कुत्रा त्याच्यापाशी हो 3 दिवस बसेल होता. 3 दिवस, ते बी कुठं? अहो, हे जे हिवाळा आता सध्या चालू आहे का आपलं थंडीचं मोसम, लोक फिरायला चाललेत ना काश्मीर इकडं तिकडं काय नो बायनो, बरफ पडतोय, ते बर्फाची मजा घ्यायला. तर मित्रा हो, तिथं ते कुत्रं त्यांना सोबत घेऊन गेले ते. इतकं त्या मालकाच्या कुत्र्यावर प्रेम आणि त्या कुत्र्याचं त्या मालकावर प्रेम. तुम्हाला सांगतो मित्रा हो, ते मालक तर मालक, त्या मालकासोबत तीन मित्र होते, तर ते सुद्धा तिकडे त्या बर्फाच्या याच्यामध्ये अडकले आणि तिथंच त्यांना परत येताना आलं तर ते गतिप्राण झाले थंडीनं. तर तुम्हाला खोटं नाही सांगत मित्र हो, 3 दिवस, किती 3 दिवस ते तिथं बर्फात पडून होते आणि <clears throat> तो प्राणी त्यांना 3 दिवस सांभाळत होता तिथं. ही सत्य घटना आहे मित्र, तुम्हाला खोटं नाही सांगत मी. ही तुम्हाला सांगतो कालची घटना आहे आणि कालची घटना म्हणजे दिनांक 27 जानेवारीची, हो, 2026 लाईव्ह घटना आहे मित्रांनो कालची. तुम्हाला खोटं नाही सांगत, इतकी लोकांना पाहिलं तर आश्चर्यचकित झाले. जे रेस्क्यू टीम गेली का तिथं त्यांना वाचवासाठी, त्यांना म्हणजे त्या लोकांना सगळ्याला माहीत होतं की बाबा हे तीन माणसं लापता आहे म्हणून शोध मोहीम चालू झाली आणि त्याला शोधत शोधत तिथपर्यंत गेले. तर तुम्हाला काय सांगा मित्रांनो, तिथं अक्षरशः गेले तर तिथं काय आढळलं जायला, ते तिघं तर म्हणजे मरून पडलेलेच होते, एकदम कुजले होते ते. परंतु तो प्राणी त्यांच्या पशी बसलेला होता आणि हे पाहून सगळ्याला आश्चर्य वाटलं. काय सांगा तुम्हाला, सगळे म्हणजे असे तोंडाला हात लावून, कोणी डोक्याला, अरे बाप रे बाप, सल्यूट करायला लागले त्या प्राण्याला की काय म्हणजे. बंधू जय भीम. आपल्याला तर लय नवल वाटलं मित्र ही घटना पाहून इमानदारीनं, म्हणून तुमच्यापुढे शेअर करू राहिलो मी की माणसापेक्षा किती प्राणी वफादार असते. दिवसभर आपली वफादारी करून रात्रभर बी आपली वफादारी करते, घराच्या बाहेर आपल्या थंडी काकड्यात पडे राहते. तर मित्र हो, काय घटना आहे यार ही इमानदारी, काय वफादारी इतकी, काय म्हणजे आपण खाऊ घालतो त्या भाकरीचं काय आयसान फेडतेत राव हे प्राणी इमानदारीनं. लय नवल आणि लय कौतुक वाटलं मित्रांनो. खरं प्राण्यावर प्रेम करा राव, प्राण्यावर प्रेम केलं तर ते डबली टिबलीनं आपल्याला रिटर्न देते राव. थंडीमध्ये कुत्रं 3 दिवस होतं राव त्याच्यापाशी, अक्षरशः किती रडलं पडलं असन, किती त्यांना आक्रोश केला असन तिथं, त्याला उठवायचे प्रयत्न केला असन. जा रेस्क्यू टीम गेली तिथं आणि त्याला पाहिलं तर त्याच्या डोळ्यातून अश्रू आले की हा प्राणी 3 दिवस त्यांच्यापाशी बसलेला होता थंडीमध्ये. खरंच काय यार चमत्कार, काय म्हणजे अद्भुत कला आहे, काय निसर्गाची आहे. सल्यूट आहे त्या प्राण्याला आपल्याकडून इमानदारीनं. ग्रेट यार, ग्रेट.